तर मस्त चहा वगैरे झाला पिऊन. आता वाजले 7. तर एक्सरसाइज करून घेते माझी 7ची. विहान, आवाज कमी कर. तर विहानला सुट्ट्या लागल्या तर लगेच एकदम गेम चालू आहे जोरामध्ये त्याचा, हो ना, दिवसभर गेममध्ये. तर चला आता पटापट मी एक्सरसाइज करून घेते. तर इथे मस्त असं तयार आहे आणि मधून एक लाईन, कारण एवढं मोठ्या मोठ्या नाही खाल्ल्या जात. तर आता याच्यात सोडून देते सगळ्या. तर मला इतकं आवडतं दाल चकोल्या, तुम्हाला आवडतात की नक्की सांगा मला कमेंट करून. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे ज्वारीच्या भाकरी करते आणि माझ्याकडून भाकर तुटून गेली, बघू शकता किती तुकडे झाले. आणि इकडे छान मस्त भाकर झाली आहे. आणि मस्त माझ्यासाठी एकच वांगं होतं, त्याचं मस्त भरीत करते चटणी छानपैकी. तर आता हे शेकून घेते जाळीवर. तर आज ना मला ना हे वरची कॅबिनेट पुसून टाकायचे आहे, चिमणी पुसायची आहे. तर जेवण वगैरे झालं ना ते काम करून घ्यायचं, कारण इतकं ना धूळ येते ना, खिडकी उघडली का इतकी धूळ येते, त्याच्यामुळे म्हटलं चला आज करून घेते काम. त्याच्या आधी म्हटलं गरम गरम भाकर आणि हे करते, जेवण करून घेते. केरळला जेवण दिलं इतक्यात, तर ते काम आहे आज. आणि आज संध्याकाळी मस्त ना मला खूप कधीच्या दाल चकोल्या खाण्याची इच्छा झाली, म्हटलं संध्याकाळी मस्त दाल चकोल्या करू. बघू तुम्हाला मी कशी दाखव, म्हणजे वेगळ्या पद्धतीने मी करते, तुम्हाला दाखवेलच मी. चला आता मी पटापट भाकरी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे मस्त ना भाकरी झालेली आहे, बघू शकता, 3 भाकरी केल्या मस्त. तर आता फोडणी देते आपल्या वांग्याच्या चटणीला, म्हणजे वांग्याच्या भरीतला.
तर काल तुम्हाला माहितीच होतं वैभवचा बड्डे होता आणि येताना खूप छान वस्तू होत्या. तर म्हणजे एका शॉपमध्ये दिसल्या, तर मी तिथून ना मस्त हे आणलेलं आहे सीख कबाब जे आहे ना ते आणलेले सीख. तर हे पडलेलं आहे मला फक्त 100 रुपीजला आणि एवढे 12 आहे, बघू शकता. तर तुम्हाला माहिती आहे वैभव कसे नवीन नवीन चिकनच्या रेसिपीज वगैरे करतच राहतात, तर त्यांना खूप आवडलं, मला लगेच घेऊन टाकलं येताना. आणि इतकं छान जेवण लागलं ना, मस्त तंदुरी वगैरे छान होतं, तर भारी. आणि तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता मस्त. तर चला आपण पटापट, भूक लागलेली आहे, चटणी करून घेते. तेल तापलं, टाकलं. आणि साधं करणार आहे, हिरवी मिरची आणि लसूणचंच करणार आहे. तर असं आजचं माझं जेवण आहे. वांग्याची चटणी, गव्हाच्या शेंगा आणि ज्वारीच्या भाकरी. कसे वाटलं ते नक्की सांगा. नक्की जेवायला या आणि नंतर मी तुमच्याशी बोलते. जेव्हा मी किचन आवरेल ना, वरचं कॅबिनेट वगैरे पुसेल, त्यावेळेस बोलते तुमच्याशी. चला. तर कोणाकोणाला आवडतं ज्वारीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत? नक्की कमेंट करून सांगा, मला तर खूपच आवडतं. आणि असं जेवण खूप असं छान वाटतं, शेतामध्ये बसून जर खाण्यासाठी खूपच भारी वाटतं. नेहमी आजीकडे जायचं ना तर आजी पण असंच वांगे मस्त चुलीमध्ये भाजून आणि नुसती चटणी म्हणजे मॅश करून लाल तिखट जे जाड असतं ना ते टाकून मीठ टाकून दे करायची, खूप छान लागायचं. हे तरी आपण फोडणी देऊन करतो तेलामध्ये, ते पण इतकं सुंदर लागायचं ना, मस्त बाजरीच्या भाकरी. तर तेच दिवस आठवतात आणि माझं खूप फेवरेट आहे असं साधं जेवण, मला खूपच आवडतं. तर चला आता जेवते आणि कसं झालं बघते आधी आपली वांग्याची चटणी किंवा भरीत. एकदम मस्त, याच्यासमोर 5 स्टारचं जेवण एकदम फिकं आहे, एकदम भारी. चला मस्त आता जेवण करून घेते आणि बोलते तुमच्याशी नंतर. थोडा आराम केला आणि आता संध्याकाळचे वाजले आहे 5:30. तर दूध घ्यायला चालली, सकाळी आणलं नव्हतं, चहा करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बोलली होती मस्त दाल चकोल्या करणार आहे. तर त्याच्या आधी ना मी मस्त किचन क्लीन करणार आहे, म्हणजे किचन म्हणजे वरचे कॅबिनेट वगैरे ते क्लीन करून घेणार, कारण दाल चकोल्या कशा लवकर होतात. तर इतक्यात दूध घेऊन आली, दूध तापत ठेवला तर चहा ठेवते. तर मला हेच कॅबिनेट क्लीन करायची, कारण इतके ना असे धुळीचे होतात. चिमणी पण क्लीन करायची आहे, चहा पिऊन ते करायचं आहे. तर नाही, आधी चहा पिऊन मला एक्सरसाइज करायची संध्याकाळची, कारण आता मी 5-6 दिवसापासून ना 2 टाईम एक्सरसाइज करते, सकाळची आणि संध्याकाळची. तर संध्याकाळची एक्सरसाइज आता चहा पिला की एक्सरसाइज करून घेणार, तोंड वॉश करणार, फ्रेश होणार छानपैकी. त्याच्यानंतर मी हे क्लीन करून घेणार आणि ते क्लीन झालं की मग डाळ ठेवणार दाल चकुल्यांसाठी. असं आहे संध्याकाळचं माझं. तर चला आता इथे चहा ठेवून घेते मी साईडला.
आप फिर भी कुछ ना बोलिए, ठीक है?
और
एक व्यक्ति आप अपनी घूंघट उठाइए और उन्हें देखिए और उन्हें आपको देखना दीजिए। एक लड़की अपनी दुनिया को इसलिए अपनी मर्जी की दुनिया में खत्म होती है। फिर शायद वो मुझसे कुछ बोलते ही नहीं।
कि वो अपने पति की दुनिया बन जाए। मैंने शादी के बारे में ऐसा कभी नहीं सोचा।
तर मस्त चहा वगैरे झाला पिऊन. आता वाजले 7. तर एक्सरसाइज करून घेते माझी 7ची. विहान, आवाज कमी कर. तर विहानला सुट्ट्या लागल्या तर लगेच एकदम गेम चालू आहे जोरामध्ये त्याचा, हो ना, दिवसभर गेममध्ये. तर चला आता पटापट मी एक्सरसाइज करून घेते.
Up. Up next, high knee jacks. In 5, 4, 3, 2, 1, go. 1.
तर इथे माझी संध्याकाळची एक्सरसाइज आणि मी आता 4-5 दिवसापासून संध्याकाळी पण एक्सरसाइज करते, कारण त्याच्या आधी जेव्हा माझं 75 किलो वजन होतं ना त्यावेळेस मी सकाळ संध्याकाळ करायची, तर डायरेक्ट 58 kg होऊन गेलं होतं माझं वजन कमी. तर त्याच्यामुळे मी आता म्हटलं ठरवलं 4-5 किलो वजन कमी करायचं आहे मला सध्या. तर मग मी म्हटलं चला सकाळ संध्याकाळ करू. तर मी 5-6 दिवसापासून मी संध्याकाळची पण एक्सरसाइज करते, तीच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ही आहे तर संध्याकाळची एक्सरसाइज. तर तेच अशा पद्धतीने मी एक्सरसाइज करते, 15-20 मिनिटाची करते. तर ह्या म्हणजे फुल बॉडी एक्सरसाइज आहे, त्याच्याने आपले आर्म, नंतर स्टमक म्हणजे बेली फॅट, थाय फॅट ते कमी होतात ह्या एक्सरसाइजने जी करते मी, ती फुल बॉडी एक्सरसाइज आहे. तर चला आता पटापट करून घेते. I hope तुम्हाला पण आवडले असेल आणि तुम्हाला पण मोटिवेशन मिळेल, संध्याकाळची पण एक्सरसाइज केली पाहिजे. जरी आपण कमी वजन असलं तरी रेग्युलर एक्सरसाइज केली ना तर आपलं म्हणजे छान बॉडी पण मेंटेन असते आणि लवकर असं म्हणजे आजारी वगैरे पडत नाही, फ्रेश वाटतं दिवसभर, कामात पण मस्त छान मन लागतं. तर त्याच्यामुळे एक्सरसाइज केलीच पाहिजे. तर चला आता मी पटापट एक्सरसाइज करून घेते आणि बोलते.
तर इथे माझी संध्याकाळची एक्सरसाइज झालेली आहे. तर तेच आता मी फ्रेश होते, तोंड धुते, टी शर्ट बदलते. चला, तर अशी होती माझी संध्याकाळची एक्सरसाइज. आता 4-5 दिवसापासून मी संध्याकाळची पण एक्सरसाइज सुरू केली आहे, दोन्ही टाईम. दम लागला. चला, मी ठरवलं, म्हटलं एक्सरसाइज करून खूप उशीर होऊन गेला मला, 1 तास झाला, 8 वाजून गेले, 7ला सुरू केली होती. तर वरण टाकून देते, स्वयंपाक करून घेते आणि मग जेव्हा किचन आवरेल ना, रात्रीचं डिशवॉशरला भांडे वगैरे लावेल ना, त्यावेळेस मी वरची कॅबिनेट पटापट पुसून घेईल असं ठरवलं. चला, कारण आता पुसून घेतले आणि परत ते खराब होतीलच. मग त्याच्या आधी स्वयंपाक करून घेते पटापट आणि बोलते. आणि तुम्हाला ना दालचकोल्या पण दाखवते मी कशा करते वगैरे. तर इथे मी वरण घेतलेलं, डाळ घेतलेली तुरीची आणि पाणी टाकलं. तर आता माझ्याकडे टोमॅटो नव्हते, तर माझ्याकडे चेरी टोमॅटो आहे, तर चेरी टोमॅटोच टाकते मी. डायरेक्ट ना वरणात शिजतानाच टाकते टोमॅटो, तर खूप छान म्हणजे शिजले जातात. तर आता हे मी 4-5 आणि मला नंतर लक्षात आलं की गव्हाचं पीठ सुद्धा आहे, तर त्याच्यात चकोल्या तयार करणार मी वरणाच्या. तर बस झाले चेरी टोमॅटो. जिरे टाकते थोडेसे, नंतर हळद, आता वरण मस्त शिजू देते. तर आता पीठ तयार करू. तर आता हे ऑलरेडी मळलेलं पीठ आहे, तर तुम्ही गव्हाचं पीठ डायरेक्ट घेऊ शकता. आणि तुम्हाला दाखवते, गव्हाचं पीठ डायरेक्ट घेऊन त्याच्यामध्ये जिरे कुटून टाकायचे, ओवा कुटून टाकायचा. तर आता हे मळलेलं पीठ आहे, त्याच्यातच आता मी जिरे आणि काय म्हणतात आपलं ओवा कुटून टाकणार. तर ओवा घेते इथे. तर मस्त छान कुटला गेलेला आहे. तर असं टाकून त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि तेल, चांगलं मळायचं. तर कोरडं पीठ असलं की छान मस्त मळलं जातं. आता हे मळलेलं होतं त्याच्यामुळे खूप मळावं लागेल एकजीव करून, सगळीकडून ओवा वगैरे पसरला पाहिजे. आणि मळून एका साईडला ठेवून देणार भिजत. तर ओवा जिरे टाकल्याने छान चव पण येते. कारण आपण ना चकोल्या करताना कसं कच्चं पीठ पोळी करतो, म्हणजे त्याच्या ज्या पट्ट्या पट्ट्या करून वरणात सोडतो, तर म्हणून मग ओवा टाकायचं. काही ना कसं सहन नाही होत, पोट वगैरे दुखायचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे ओवा आणि जिरे टाकायचे. तर आता इथे मी मस्त मळून घेतलेलं आहे आणि लाटून बरोबर याच्यात म्हणजे पसरलं जाईल ओवा ते. त्याच्यात जसं वरणाला फोडणी देतो ना आपण नेहमी तशीच फोडणी द्यायची मस्त. जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो तर टाकलेलीच आहे. टाकून मस्त फोडणी द्यायची, उकळू द्यायचं आणि मस्त चकोल्या तयार करायचे. तुम्हाला दाखवतेच नंतर मी, सोपं आहे नंतर. आणि थोडंसं भात पण टाकून देते विहानला. मी तर चकोल्याच खाईल, पण विहान कियाला कसं थोडंसं वरण भात खातील ते. आणि असं चला आता शिजतंय, त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट रेसिपी दाखवते. तर इथे भात पण टाकलेला आहे आणि वरण पण छान उकळतंय, बघू शकता मस्त छान असं. जास्त केलं तर मी आता ना बाकीचं काढून ठेवणार वरण भातासोबत खाण्यासाठी. तर एका पातेल्यात काढून ठेवणार वरण ह्या पातेल्यामध्ये आणि मग दाल चकोल्या तयार करणार. तर चला आता काढून ठेवते. आणि इतकं छान झालेलं आहे वरण, कारण विहानला वरण भात आवडतो ना विहान? दाल चकोले कमी आवडतात का तुला?
हां, थोडंफार नाही आवडत.
वरण भातासाठी वरण बस. तर एवढं वरण काढलेलं आहे, साईडला ठेवते मी. आणि आता दाल चकोले करून घेऊ. तर बघू शकता पीठ मस्त छान भिजलंय, मस्त भिजलं. आता काय करायचं, छोटा छोटा गोळा करून मस्त लाटून पातळ लाटायची थोडीशी पोळी. खूप पातळ लाटायची आणि मस्त त्याच्या पास्ता असतो ना, पास्ता टाईप करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ओवा जिरे मस्त छान दिसत आहे. तर आपण मस्त आता सुरीने कट करून घेऊ अशी इंडियन पास्ता, देसी पास्ता. कट कर. तर इथे मस्त असं तयार आहे आणि मधून एक लाईन, कारण एवढं मोठ्या मोठ्या नाही खाल्ल्या जात. तर आता याच्यात सोडून देते सगळ्या. तर मला इतकं आवडतं दाल चकोल्या, तुम्हाला आवडतात की नक्की सांगा मला कमेंट करून, कोणकोणाला आवडतात आणि कोणाच्या कोणाच्या घरी बनवतात ह्या अशा प्रकारे दाल चकोल्या, किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर मी तर अशा पद्धतीने बनवते. I hope तुम्हाला आवडतील बघायला आणि करून बघा नक्की, खूप छान चविष्ट लागतं आणि हिवाळ्यात पावसाळ्यात स्पेशली करायच्या, मस्त गरम गरम खायचं. तर याच्यात टाकून घेते आणि आता चला पटापट मी करून घेते सगळ्या आणि तुम्हाला लास्टला दाखवते. फायनली इथे दाल चकोल्या करून झालेल्या आहे, थोडं झाकून दिलं, तुम्हाला दाखवते. बघू शकता इथे मस्त छान शिजत आहे आणि झाकून शिजवायच्या थोड्याशा, बघू शकता, आणि तुटत पण नाही, एकदम मस्त होऊन जाता अशा आपल्या दाल चकोल्या. तर आता थोडंसं झाकून 10 मिनिट मस्त कमी गॅसवर शिजवायचे आहे. भात पण रेडी आहे. तर इथे आता मस्त झालेलं आहे दाल चकोल्या, बघू शकता. आणि मस्त जेवणार, खाऊन घेते आता पटकन, गरम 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 छान लागतात. तुम्ही पण या.
तर इथे मस्त रात्रीचे जेवण झालं आणि किचन पण क्लीन करून घेतलं, डिशवॉशरला भांडे पण लावले बघू शकता. तर आता मी डिशवॉशरला भांडे लावून बाकीचं मग वरचे कॅबिनेट जे वरचे आहे ना शेल्फ त्याचे ग्लास क्लीन करायचे, खूप कधीच्या क्लीन केल्या नव्हत्या, तर त्या क्लीन करून घेणार आहे आता संध्याकाळी. तर तेच जेवण झाल्यानंतरच मी ठरवलं, म्हटल्यानंतरच करू आपण. तर इथे आता आधी गॅस शेगडी क्लीन करून घेते, त्याच्यासाठी मी लिक्विड वेगवेगळे आणते, चिमणीसाठी वेगळं आणते, त्याच्यासाठी वेगळं आणते आणि पण ग्लास क्लीनसाठी माझं वेगळं असतं, पण ते संपून गेलं आहे. तर मी आता चिमणी क्लीनसाठी आणलेलं लायझॉल तेच वापरणार, बघू त्याच्याने क्लीन कसं होतं काय होतं. तर इथे मी आता वरचे शेल्फ आहे ना त्या काचा पूर्ण क्लीन करून घेते आणि जेव्हा डीप क्लिनिंग करते ना तेव्हा काचा ओपन करून त्याच्यामधलं सामान काढून मधले पण शेल्फ मी क्लीन करत असते. पण आता नुसतं हेच करते, ग्लासवरच्या जे डोअर्स आहे शेल्फचे तेच क्लीन करून घेते पूर्ण. आणि चिमणी पण एक दिवस पूर्ण मला क्लीन करायची आहे, तर त्या डीप क्लिनिंग करायची आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवेलच. तर आता ह्या साईडचं पूर्ण क्लीन करून घेते. तर असं क्लिनिंग केलं ना तर छान वाटतं आणि छान दिसतात पण मस्त, तर त्याच्यामुळे क्लीन करतच असते नेहमी. तर याच्याने तर मला एवढं काही खास वाटत नाही आहे, कारण हे चिमणी क्लीनरसाठी मी वापरते, तर लायझॉल वगैरे तेच वापरते मी ग्लास क्लिनिंगसाठी, पण ते संपून गेलं आहे. तर याच्याने मला क्लिनिंग काही एवढी आवडली नाही, बघू आता नंतर जेव्हा आणेल तेव्हा ती क्लीन करेलच. तर तेच आता इथे चिमणी वगैरे ते मी नंतर क्लीन करणार आहे. तर तर इथे सगळं आवरून झालं आहे. डिशवॉशरला भांडे लावले, एक्स्ट्राचे भांडे घासून घेतले, कॅबिनेट पुसून घेतले, चिमणी फक्त राहिली ती उद्या करेल आणि ओटा पण नीट पुसून घेतलेला आहे. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. तर मला दुपारीच पुसायचे होते, पण म्हटलं जाऊ दे आता स्वयंपाक झाल्यावरच करू, म्हणून मग स्वयंपाक जेवण बिवण झालं.
आणि मग पुसल्या आणि मस्त तुम्हाला दालचकोल्याची रेसिपी पण क्विक दाखवली. तर कशी वाटली ते नक्की सांगा. आणि संध्याकाळची एक्सरसाइज पण तुमच्यासोबत शेअर केली. तर असा होता माझा पूर्ण दिवस. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल बघायला. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ इथेच एंड करते आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye. <laughs>